नमस्कार मित्रांनो, पैसा नव्हे तर या तीन गोष्टी माणसाला बनवतात श्रीमंत. गीता उपदेशात श्रीकृष्ण म्हणतात. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. श्रीमद भागवत गीतेचे ज्ञान मानवी जीवनासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. गीता हे जीवनाचे संपूर्ण तत्त्वज्ञान आहे आणि त्याचे पालन करणारी व्यक्ती ही सर्वश्रेष्ठ असते. जाणून घ्या या कोणत्या तीन गोष्टी ज्या माणसाला श्रीमंत बनवतात. श्रीमद भागवत गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांच्या शिकवणुकीचे वर्णन आहे. गीतेची ही शिकवण श्रीकृष्णाने अर्जुनाला महाभारत युद्धाच्या वेळी दिली होती. गीतेत दिलेली शिकवण आजही तितकीच समर्पक आहे आणि माणसाला जीवन जगण्याचा योग्य मार्ग दाखवते. गीतेचे वचन जीवनात अंगीकारल्याने माणसाची खूप प्रगती होते. गीता हा एकमेव धर्मग्रंथ आहे जो मानवाला जगायला शिकवतो. गीता जीवनात धर्म, कृती आणि प्रेमाचे धडे देते. श्रीमद भागवत गीतेचे ज्ञान मानवी जीवनासाठी आणि जीवनानंतरच्या जीवनासाठी उपयुक्त मानले जाते. गीता हे जीवनाचे संपूर्ण तत्त्वज्ञान आहे आणि त्याचे पालन करणारी व्यक्ती ही सर्वश्रेष्ठ असते. गीतेत लिहिले आहे की तीन गोष्टी माणसाला श्रीमंत बनवतात. तेजः क्षमा धृतिः शौचमद्रोहो नातिमानिता भवन्ति संपदः दैवीमभिजातस्य भारत. अर्थात तेज, क्षमा, धैर्य, बाह्यशुद्धी, कोणाविषयी शत्रुत्व न वाटणे आणि स्वतःविषयी मोठेपणाचा अभिमान नसणे ही सर्व भारता अर्थात भरतवंशी अर्जुना दैवी दैवी संपत्ती घेऊन जन्मलेल्या माणसाची लक्षणे आहेत आणि तोच खरा धनवान आहे. गीतेचे प्रेरणादायी विचार. श्रीकृष्ण गीतेत म्हणतात की माणूस केवळ पैशाने श्रीमंत होत नाही, तर खरा श्रीमंत तोच असतो ज्यांच्याकडे चांगले विचार, गोड वागणूक आणि सुंदर विचार असतात. इतके कमकुवत बनू नका की कोणी तुम्हाला तोडू शकेल, पण इतके मजबूत व्हा की ज्याने तुम्हाला तोडले आहे तो स्वतःला तोडेल. श्रीकृष्ण म्हणतात की आयुष्यात दोन गोष्टी कधीच करू नयेत. एक म्हणजे खोट्या माणसांशी प्रेम आणि दुसरी म्हणजे खऱ्या माणसाची फसवणूक. गीतेत लिहिले आहे की केवळ दिखाव्यासाठी चांगले होऊ नका. देव तुम्हाला बाहेरून नाही तर आतूनही ओळखतो. रागाच्या वेळी थोडा संयम ठेवला तर निदान शंभर दिवस तरी टाळता येतो. श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितले आहे की विजय आणि पराजय आपल्या विचारांवर अवलंबून असतात आणि आपण ते स्वीकारले तर ते तोच खरा विजय आहे. गीतेच्या म्हणण्यानुसार कोणत्याही व्यक्तीचे नीट नकळत इतरांचे ऐकून त्याच्याबद्दल मत बनवणे हे मूर्खपणाचे लक्षण आहे. आपल्या सर्वांवरती भगवान श्रीकृष्णांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.